चोरपऱ्या स्वच्छता अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये इथं आपण आलेलो आहोत. आता आपण पाहतोय चोरपऱ्या स्वच्छता अभियानाचा दुसरा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण करताना आपण पाहतोय. माझ्याबरोबर इथे भाऊ शिंदे आहेत, ते आपल्याला थोडक्यात इथे माहिती देतील की चोरपऱ्या स्वच्छता अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याबद्दल.
नमस्कार, सुप्रभात. आपण चोरपऱ्या स्वच्छता अभियान टप्पा क्रमांक 2 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला माहीत आहे, गेल्या रविवारी आपण टप्पा 1 क्रमांक पूर्ण केला होता आणि अर्थातच जो मातृमंदिरचा आड आहे आणि आडाजवळ जो आपला गणपती विसर्जन घाट आहे तिथपासून आपल्याला सुरुवात केली होती आणि जो चोरपऱ्या पूल आहे म्हणजे ओनेस जवळचा हा पहिला टप्पा आपण पूर्ण केला होता गेल्या रविवारी. आणि अर्थातच दुसरा आता हा आजचा रविवार आहे, त्या रविवारी पण आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये काम करतोय. मला या ठिकाणी अतिशय आनंद होतोय की 8 मंडळ एकत्र येतात, परंतु आज कांगणेवाडी जय हनुमान कांगणेवाडीचा सदस्यांचा उत्स्फूर्त सहभाग इथे लाभतोय. आणि मला वाटतं हीच जी बांधिलकी आहे, ही सामाजिक बांधिलकी जोपर्यंत लोकांना कळत नाही तोपर्यंत आपला परिसर स्वच्छ होणार नाही. आणि हीच गरज आहे आज समाज भान राखण्याची. आज मला वाटतं की उत्तम नियोजनाला जर संघटन, समर्पण, समन्वय या त्रिंचा जर संगम झाला तर काय घडू शकतं याचा एक मूर्तिमंत उदाहरण आपण पाहतोय. सर्व सदस्य आपले काम करतायत आणि स्वच्छता करतायत आणि आपल्याला गेल्या वेळी जसा अनुभव आला यावेळी पण तसाच अनुभव आला. गणपती विसर्जन घाटाजवळ जी अस्वच्छता आपल्याला दिसली, अर्थात प्लास्टिक भरपूर प्रमाणात सापडतंय, बाटल्या भरपूर प्रमाणात सापडल्यात, परंतु हे होता कामा नये. समाज बाजूला जे वस्त्या आहेत त्या वस्त्यांनी हिची काळजी घेतली पाहिजे की जो आपला हा जो चोरपर्या आहे, जो आपला जलस्रोत आहे, तो अशा पद्धतीने जर आपण प्रदूषित केला तर पुढच्या पिढीला आपण काय देऊ शकतो. आत्ताच आपण जर सतर्क राहिलं पाहिजे. आणि मला वाटतं हा दुसरा टप्पा पूर्ण होईलच. मला वाटतं आता आपण जो टप्पा सुरू केला आहे तो आपण चोरपर्यापर्यंत आपण म्हणजे ओनेसपर्यंत पूर्ण करणार आहोत. म्हणजे 2 टप्पे आपला पूर्ण होणार आहेत, पण 2 टप्प्यापर्यंत आपण थांबणार नाही आहे, ते लक्षात घ्या. जोपर्यंत हा चोरपर्या स्वच्छ होत नाही तोपर्यंत हे टप्पे आपल्याला पूर्ण करायचे आहेत. उदाहरणार्थ आपण काय करतोय तर चोरपर्या जसा उगम पावतोय आणि जो चोरपर्या आपल्याला सप्तलिंगाला मिळतो, या वस्तीच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांमध्ये किंवा नगरांमध्ये आपण जाणार आहोत, तिथं ते स्वच्छतेचं प्रबोधन करणार आहोत आणि त्या वस्त्यांमधले त्या वसाहतींमधले आपण सर्वांना एकत्र घेऊन हा पूर्ण चोरपर्या आपण स्वच्छ करण्याचं अभियान आपण पूर्ण करणार आहोत, जेणेकरून सप्तलिंगी ही सुंदर आणि स्वच्छ होईल, हा त्यातला भाग आहे. आणि त्या अनुषंगानं आपला चोरपर्याही स्वच्छ होईल आणि देवरुखातले असेच जर चोर जे परे असतील, जलस्रोत असतील, अशा पद्धतीने जर प्रेरणा घेतली संघटनाच्या माध्यमातून तर मला वाटतं देवरुखातले सर्व जे काही जलस्रोत आहेत ते पूर्णपणे स्वच्छ होतील. मला या ठिकाणी निमित्तानं असं सांगायचं आहे की आजूबाजूला जे काही नवीन वस्त्या होत आहेत, म्हणजे जे ओझरे खुर्दमध्ये जे काही नवीन वस्त्या होत आहेत त्या किंवा आपल्या देवरुखमध्ये नवीन वस्त्या होत आहेत, त्या वस्त्यांमधले जे काही नागरिक आहेत ते खूप प्रमाणात कचरा आणखीन टाकतायत, टाकाऊ पदार्थ टाकतायत. त्यांना मला कळकळीची विनंती करायची, बाबांनो, आपल्या गाडगे महाराजांनी जो आपल्याला जो काही मेसेज दिला आहे ते नुसतं आपण भाषणापुरता किंवा निबंधापुरता किंवा नुसत्या असं न करता तो आपल्या अंगीकृत केला पाहिजे. तर गाडगे महाराजांनी जे काही हा मूलमंत्र दिला आहे तो आपल्या अंगात आणि आपल्या रक्तात भिनला पाहिजे. त्या निमित्तानं हे गाडगे महाराजांचे हे मी शिष्य समजेन की आज ते स्वच्छता करतायत, त्यांना तुम्ही सहकार्य केला पाहिजे. किमान तुम्ही या अभियानात तरी तुम्ही सहभागी झाला नसलात तरी तुम्ही अस्वच्छता तरी करू नका, एवढा आम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि देवरुखमध्ये मला वाटतं की काही अभियान राबवले गेलेत, मला वाटतं हे अभियान सर्वार्थीने ते पूर्णत्वात जाणार आहे. आणि मला वाटतं की मी ग्राम नगरपंचायतीला, देवरुख नगरपंचायतीला पण आम्ही पत्र देणार आहोत की ज्या काही जे कचरा टाकतो आपण, त्या कचरा जो म्हणजे हॉटस्पॉट आहेत त्या हॉटस्पॉटच्या इथे कचरा टाकण्यासाठी काही साधनं निर्माण करायला पाहिजेत किंवा कचरा कुंड्या असतील किंवा अन्य काही गोष्टी ते निर्माण करायला हवेत, तरच ते योग्य ठिकाणी होईल. त्यांची विल्हेवाट मात्र योग्य पद्धतीने लावला पाहिजे. भरपूर प्रमाणात प्लास्टिक या ठिकाणी मिळतंय, कृपा करून प्लास्टिक टाकू नका, बाटल्या टाकू नका आणि आपला परिसर आपण स्वच्छ करूया की ज्या ज्या अर्थानं आपण हे अभियान राबवलं आहे त्याचा उद्देश सफल करूया. प्रत्येक ठिकाणी आम्ही तो पुन्हा एकदा शेवटी एवढंच सांगेन की आज आपण प्रत्येक वस्त्यावाईज हे घेणार, मिटिंग घेणार आहोत, प्रबोधन करणार आहोत आणि प्रबोधन करता करता आपण हा चोरपऱ्या अतिशय सुंदर आणि स्वच्छ करणार आहोत. या अभियानात तुम्ही सहभागी व्हा आणि आपला चोरपऱ्या स्वच्छ करूया, सुंदर करूया. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही सहकार्य केलात तर मला वाटतं आपलं देवरुख खऱ्या अर्थाने सुंदर आणि अतिशय स्वच्छ होईल याची मला खात्री वाटते. धन्यवाद.
धन्यवाद. आपण इथं पाहतोय बघा, इथे मोठ्या संख्येने स्वच्छता दूत इथे आलेले आहेत. हे बघा, आपल्याला भाऊ शिंदे यांनी अतिशय उत्कृष्ट असा मेसेज दिलेला आहे. सर्व नागरिकांना जागरूक देखील राहायचं आहे. हा जो नैसर्गिक संसाधनापैकी एक पर्या जलस्रोत आहे, हा आपण खराब करायचा नाही आहे, असा संदेश त्यांनी आपल्या इथे वक्तृत्वातून दिलेला आहे. हे बघा, मोठ्या प्रमाणात स्वच्छता दूत इथे उपस्थित आहेत. हे बघा, मोठ्या प्रमाणात स्वच्छता दूत इथे उपस्थित आहेत, आपण पाहतोय. आणि अतिशय सुरेख अशा पद्धतीनं हे साफसफाई करतायत स्वच्छता दूत. हे बघा, सर्व स्वच्छता दूत इथे एकत्र येऊन साफसफाईचं नियोजन करताना आपण पाहतोय. हा चोरपऱ्या स्वच्छता अभियानाचा दुसरा टप्पा आहे. हा चोरपऱ्याचा जो मेन ब्रिज तिथपर्यंत करणार आहेत.